अजित 155 व अजित 105 हे कपाशीचे बियाणे मुबलक उपलब्ध असताना कृत्रिम टंचाई निर्माण करणाऱ्या विरुद्ध उच्चस्तरीय चौकशी नेमण्याबाबत aam Aadmi party त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. या वर्षीच्या खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकरी आपल्या जमिनीला पूरक असे कपाशीचे बियाणे घेण्यासाठी बाजारात वणवण भटकत आहे. यावर्षी अजित 155 व अजित 105 या जातीचे कपाशीच्या बियाण्याला शेतकऱ्यांची चांगलीच पसंती दिसत आहे. परंतु शेतकऱ्याला बाजारात काही कृषी केंद्र संचालक कृत्रिम बियाण्याची टंचाई दाखवून त्रास देत आहेत. याकरिता या प्रकरणाविषयी उच्चस्तरीय कमिटीची नेमणूक करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा aam Aadmi party Akola शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर येऊन आंदोलन करणार.
अकोल्यातील प्रत्येक शेतकरी आज आपली शेताची मशागत पूर्ण करून अकोल्यामध्ये बी बियाणे घेण्यासाठी येत आहे आणि आपल्या शेतीला पूरक असं बियाणं त्याला मिळावं म्हणून भर उन्हात तो आपल्या म्हणजे अकोल्यामध्ये 144 कलम लागू असताना सुद्धा भर उन्हात उभं राहून अजित 155 आणि अजित 105 हे आपल्या शेतीला पूरक बियाणे घेण्यासाठी येत आहेत. पण काही कृषी केंद्र संचालकांनी आतमध्येच आपली प्लॅनिंग करून चढ्या भावाने कसं आपण शेतकऱ्यांना हे बियाणं देऊ यानुसार कृत्रिम टंचाई करण्यात येत आहे. आमचं प्रशासनाला एवढंच निवेदन आहे की हे जे कृत्रिम टंचाई आहे, हे कृत्रिम टंचाई न करता शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात जेवढंही तुमच्याकडं भूमी अभिलेख खातं आहे, तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहीत आहे की अकोला जिल्ह्यामध्ये किती कापशीची पेरणी होते, किती आपल्याला बियाणं लागणार आहे, यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला जेवढं बियाणं पाहिजे तेवढं मुबलक प्रमाणात उपलब्ध काही दिवसात उपलब्ध करून शेतकऱ्यांना पेरणीसाठी प्रोत्साहन द्यावे. जर असं झालं नाही तर अकोला aam Aadmi party शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरेल. धन्यवाद.
यावर्षीच्या खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक शेतकरी बियाण्यासाठी कृषी केंद्राकडे धाव घेत आहे. यावर्षी अजित 155 व अजित 5 या बियाण्यासाठी लोकांची चांगली पसंती आहे. बियाणं मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध असतानासुद्धा काही कृषी संचालक बियाण्याची कृत्रिम टंचाई निव्वळ पैशासाठी करीत आहेत.
शेतकऱ्यांना बियाणे मुद्दाम उपलब्ध करून न देता त्यावर अधिक पैसा कमवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. आपण पाहतच आहात, गेल्या 1-2 दिवसात अत्यंत उन्हात शेतकरी तिथं कृषी केंद्राच्या समोर आंदोलनसुद्धा काल झालेलं आहे अकोल्यात. आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात आहे की मोठ्या प्रमाणात बियाणे उपलब्ध असताना सुद्धा शेतकऱ्यांना का मिळत नाही याची चौकशी व्हावी, यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. आणि यावर 2-3 दिवसात काही कारवाई काही झाली नाही तर आम आदमी पक्षातर्फे आम्ही आंदोलन छेडू, ही आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहे.